अ, आज इथे कलेक्टर कार्यालयाच्या समोर आदिवासी बांधव जे पालक आहेत त्यांचं साखळी उपोषण सुरू आहे. खरं तर हे दोन हजार एकोणीसमध्ये घडलेली घटना आहे. इन्फंट जिजस स्कूल राजुरा इथे आदिवासी मुलींवर झालेला अत्याचार, त्याच्या संबंधाने आज पाच सहा वर्ष होऊन गेली तरी यामध्ये पीडित मुलींना न्याय मिळत नाही आहे. आणि या न्याय न मिळण्यामागे कारण काय आहे, कोण आहे आणि हे का बरं डिले होत आहे? आणि खरंच एक आई वडील म्हणून त्यांना जी एक कुठेतरी हे आहे की आमच्या मुलींना न्याय मिळण्यास विलंब होत आहे आणि त्याच्यासाठीच ते आज इथे बसलेले आहेत. खरं तर सहा वर्ष लोटून गेली, सहा वर्षाचा कार्यकाळ म्हणजे त्या मुली आज सात ते अकरा वर्षाच्या मुली आज अठरा वर्षापर्यंत जाऊन पोहोचल्या, पण त्यांना न्यायाच्या अजूनही त्या प्रतीक्षेत आहेत. त्यामध्ये एक महत्वाची बाब म्हणजे मनोधैर्य योजना. ही मनोधैर्य योजना कशासाठी आहे? सरकारने, मला तर वाटते की सरकारचं हे अपयश आहे की जिथे मनोधैर्य म्हणजे वाढवायसाठी आपण निधी देतो तो आज सहा वर्षे होऊन गेले तरी त्या मुलींना अजून तो मनोधैर्यासारखी योजनेचा ते लाभ देऊ शकत नाहीयेत. दुसरं, ते जे संस्था चालक आहेत, जे संस्थापक आहेत, ते खरं तर गुन्ह्यात असले पाहिजे, कारण संस्थापक ते आहेत, त्यांच्या संस्थेमध्ये घडलेला प्रकार आहे, तो काही आईवडिलांच्या समोर घडलेला प्रकार नाही किंवा घरी घडलेला प्रकार नाही, त्यांच्या संस्थेत घडलेला प्रकार आहे. तर मग ते संस्थापक कसे त्याच्यातून सुटू शकतात? त्यांचे कर्मचारी अडकले, कर्मचारी जेलमध्ये आहेत, कर्मचारी बेलवर आहेत, पण संस्थापक मोकळा आहे. म्हणजे संस्थापक हा जर शाळा उभी नसता केला तर ते कर्मचारी कुठून आले असते? आणि मेन तर गुन्ह्यात तो मेन आरोपी असायला पाहिजे होता संस्थापक, पण आज त्या संस्थापकाला कुठेतरी वगळण्यासाठी जे ज्या कोणी लोकांनी सहकार्य केलं असेल आणि म्हणून आज या विभागाचे आमदार म्हणून देवरावजी भोंगडे यांनी आताच इथे भेट देऊन गेले आणि ते येणाऱ्या विधानसभेत अधिवेशनात ते मुद्दा मांडणार आहेत. पण त्याआधी मला वाटतं की जे प्रशासनाची भूमिका आहे ही प्रशासनाची भूमिका कुठेतरी विलंब करण्यास कारणीभूत ठरत आहे आणि आदिवासी समाज हा मागासलेला समाज आहे असा कदाचित यांचा गैरसमज असावा. आणि म्हणून माझं या प्रशासनाला सांगणं आहे, हे आई वडील कुणाचे तरी आहे. मला आता काही मुलींच्या आई सांगत होत्या की त्यांच्या मुलीवर झालेला अत्याचार येणाऱ्या पुढच्या भविष्यात डॉक्टरांनी त्यांना काय सांगितलं आहे, कारण जरी या कॅमेऱ्यावर जरी बोलता आल्या नसल्या तरी एक आई म्हणून, एक बाई म्हणून मला सुद्धा त्या संवेदना आहेत की त्या आईला काय वाटत असेल की तिची मुलगी येणाऱ्या काळात काहीतरी अनेक मोठ्या संकटांना समोर जाणार आहे. आणि म्हणून त्यांची रास्त मागणी आहे की आमच्या मुलींना तिच्या पायावर उभं होण्यासाठी, तिच्या पुनर्वसन होण्यासाठी शासनाने काहीतरी भूमिका घेतली पाहिजे, संस्थापकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि मनोधैर्यासारखी योजना त्यांना तात्काळ मिळायला पाहिजे. आणि म्हणून आज आदर आमदार आदरणीय देवराव भाऊ भोंगडे यांच्या समवेत आम्ही इथे आलेलो होतो आणि मी जे उपोषण करते आहेत यांना सुद्धा आश्वस्त करते की सुधीर भाऊ असतील, देवराव भाऊ असतील, हे आपल्या सोबत आहेत आणि देवराव भाऊंनी सुद्धा या अधिवेशनात हा मुद्दा मांडण्यासाठी यांना सांगितलं आहे. तरी आम्ही सर्व बाबींनी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.